सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्याला आपल्या आयुष्यात 99% पैसे नसल्याकारणाने खूप साऱ्या अडचणी येत असतात. अगदी लहान सहान गोष्टी हव्या असतील तरी पण पैसे हे लागतातच. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी जवळजवळ पैशांचीच गरज असते. हेच पैसे नसतील तर आपल्याला इतकं टेन्शन येतं आणि ते टेन्शन दूर करण्यासाठी सुद्धा आपल्याला पैसेच लागतात. काय आहे ह्या पैशांसाठी बघा ना, पूर्ण आयुष्य आपण पैसे पैसे पैसेच करतो. तर कधीकधी आपले जे सण येतात त्या सणात आपल्याला खर्च करण्यासाठी पैसे लागतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का, ह्या सणांमध्ये आपण काही उपाय केले तर हे सणवार आपल्याला ते उपाय आपण केल्याच्या नंतर त्या उपायात आपण सक्सेस होतो आणि आपल्याला प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्याचे आशीर्वाद मिळतात. आपण लक्ष्मी जी कमवतो म्हणजे जे पैसे आपण आणतो ते पैसे आपल्याला महिन्याच्या पूर्वार्धात किंवा महिना संपायच्या आधी आपले पैसे संपणार नाही असे उपाय आपण काही काही करत असतो. पण कुठलेही उपाय करत असताना नुसते उपायच करून चालतील का, तर नाही. त्यासाठी कर्म आणि कष्ट हे खूपच महत्त्वाचे आहेत. तर कष्टाला नशिबाची साथ हवी असेल तर असे काही काही उपाय करणं खूप गरजेचं आहे. तर आता बघा, नारळी पौर्णिमा आले, अतिशय सुंदर हा सण असतो. ह्या नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माहिती आहे, पौर्णिमा म्हटलं तर माता लक्ष्मीचा आवडता दिवस, आवडती तिथी. त्यामुळे आपण माता लक्ष्मीची ह्या दिवशी पूजा करतोच. आता बऱ्याच घरांमध्ये सत्यनारायणाचा विधी ह्या दिवशी केला जातो. माझ्या घरात सुद्धा मी स्वतः सत्यनारायणाचा विधी करत असते आणि ह्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा किंवा काही जे उपाय असतात माता लक्ष्मीच्या संदर्भात ते आपण करत असतो. आता आपल्याला आपल्या घरात प्राप्त लक्ष्मी स्थिर व्हावी किंवा लक्ष्मी म्हणजे पैसे कमवण्याचे मार्ग मोकळे व्हावे, त्यात आपल्याला यशप्राप्ती व्हावी आणि आपल्या घरात आलेले पैशांचे सर्व अडचणी किंवा संकट दूर होण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला शनिवारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळच्या टायमाला करायचा आहे. काय करायचं आहे सांगते का? हा उपाय संध्याकाळी 7 नंतर करा, म्हणजे प्रदोष काळातच करायचा आहे. बघा, प्रदोष काळात आपल्या घरात माता लक्ष्मी येत असते, त्यामुळे प्रदोष काळात हा उपाय करायचा आहे. तर 7 नंतर हा केला तरीही चालेल. काय करायचं सांगते का? एक आपल्याला मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यात आपल्याला 2 वातीं मिळून एक वात घालायची आहे आणि तूप घालायचं आहे, जे शुद्ध गाईचं तूप असेल, म्हशीचं असेल तर चिमूटभर हळद घाला, परंतु गाईचं तूप घाला, अत्यंत उत्तम आहे. तर थोडीशी ह्याच्यात जी खडी साखर असते बघा, खडी साखर अत्यंत प्रिय आहे माता लक्ष्मीला, ही थोडीशी खडी साखर घाला, एक भीमसेनी कापराची वडी घाला आणि एक लवंग घाला. आता हे सर्व घातलं की दिवा प्रज्वलित करा आणि आपल्या तुळशीजवळच एक मंत्र म्हणत हा दिवा 11 वेळेला तुळशी मातेला ओवाळायचा आहे. मंत्र व्यवस्थित ऐकून घ्या.
ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः 11 वेळेला हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि 11 वेळेला तुळशी मातेला हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे. हा दिवा तुम्हाला 7 नंतरच म्हणजे प्रदोष काळातच लावायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. लक्ष्मी माता, तुळशी माता या दोघीही सखी आहेत म्हणजे मैत्रिणी आहेत, त्यामुळे ह्या दोघींची सेवा आपल्याला ज्या दिवशी पौर्णिमा असते त्या दिवशी तर करायचीच आहे, परंतु इतर दिवशीसुद्धा रोज तुळशी मातेला एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. आता ह्याच दिवशी माता लक्ष्मी आणि तुळशीला सुद्धा आपल्याला हळद कुंकू आणि एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि आपल्या इच्छा म्हणायच्यात, म्हणजे प्राप्त लक्ष्मी स्थिर व्हावी किंवा तुमची जी पण काही इच्छा आहे ती त्या दिवशी म्हणून दाखवायची. तर असा हा उपाय जो आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करता येईल, अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असा हा दिवस असतो. लक्ष्मी मातेचा पूजा करण्याचा किंवा लक्ष्मी मातेचा अत्यंत आवडतीचा हा दिवस. तर तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कळला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.